Ajinkya Maharashtra news, Anaghalakshmi Durga, आपण खुले व्यासपीठमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत संदीप भाऊ बेलदरे यांच्या विषयी आपण थोडक्यात मत जाणून घेऊ पदाधिकाऱ्यांकडनं. तर सर, आपण सांगाल का की संदीप भाऊ बेलदरे प्रभागामध्ये आलोत आपण, जे प्रभाग क्रमांक 38 मध्ये आहे, तर संदीप भाऊ बद्दल तुम्ही काय सांगाल?
आदरणीय संदीप भाऊ यांनी ऑर्गॅनिका कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्यांचा शैक्षणिक व सामाजिक संस्थेत सहभाग आहे. गरजूला आर्थिक वैद्यकीय मदत करतात. हे संदीप भाऊ आम्हाला सर्वांचे लाडके आहेत आणि प्रिय आहेत. ते प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
हो. ताई, तो आपण भाऊ बद्दल थोडक्यात माहिती सांगा. आपण प्रभाग क्रमांक 38 मध्ये आलोय. आगामी निवडणुकीबाबत तुम्हाला काय बोलायचं?
संदीप भाऊ आज लास्ट इलेक्शन पासूनही, म्हणजे खूप लोक असे असतात की जे फक्त निवडणुका जवळ आल्यानंतर कार्यरत होतात, पण आमचे संदीप भाऊ हे मागील 5 वर्षांपासूनही प्रत्येक दिवस हा कधीही हे होईल त्याच्यासाठी सज्ज राहून आणि प्रत्येक दिवशी जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी तत्पर असतात. आम्हाला आमचा नगरसेवक संदीप भाऊ सारखेच पाहिजे का जे सर्वांना सोबत घेऊन चालतील, फक्त एकट्याने नाही, जे संघटना मजबूत करू शकतील, कारण संघटनेमध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचं जे ब्रीद वाक्य आहे, राष्ट्रप्रथम नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः, या उक्तीला संदीप भाऊ एकदम परिपूर्ण आहेत. आणि आमचे नगरसेवक प्रभाग क्रमांक 38 चे संदीप भाऊ नक्की म्हणजे नक्कीच होणार.
आपण काय बोलू शकता?
मी भाऊला पहिले तर शुभेच्छा देईल. त्यांचं कार्य मी गेले 5 वर्ष झाले भाऊसोबत काम करत आहे. भाऊ तालुका अध्यक्ष आहेत आणि मी उपाध्यक्ष म्हणून काम बघत आहे. भाऊंचं काम अतिशय सुरेख आणि सर्व तळागाळातल्या लोकांना सोबत घेऊन आरोग्य शिबिर झालं, बरेच ओल्ड लोकांसाठी जे आहे कट्टा किंवा त्यांच्यासाठी मनमुक्त गप्पाचा कट्टा, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की भाऊंचे खूप सारे काम केलेले आहेत. आणि इथून पुढे भाऊंना संधी देण्यासाठी आम्हाला भाजपाचा नगरसेवक हवा आहे आणि त्याचा चेहरा म्हणजे आम्ही भाऊ मध्ये बघतो.
त्यामुळे आपण बघतोय लोकांची पसंती कितपत उतरलेली आहे प्रभाग क्रमांक 38 मध्ये. त्यामुळे Ajinkya Maharashtra news सविस्तर पहा. धन्यवाद.